वन पीस आहे तो अशा पद्धत आहोत, त्यामुळे इथं या तीन लेयर हे बघा अशा पद्धतीने. हा बघा फ्रंट पार्ट पण इथं बरोबर हिच आपलं मार्किंग झालेलं आहे.
हा दुसरा घेर आहे, हा लेअर तीन मीटरची अशा
हा थ्री लेयरचा पूर्ण ड्रेस.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. इथे बाजूला तुम्हाला जो वन पीस दिसत आहे ना, तर याचा शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड केला होता. त्यानंतर त्याच्या खाली खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या की ताई याचा डिटेल कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आम्हाला शेअर कर, पण त्याचा ना व्हिडिओ शूट केलेला नव्हता. त्यासाठी मी दुसरं हे कॉटनचा फॅब्रिक घेऊन आलेली आहे आणि त्याचा हा वन पीस बनवलेला आहे. हे अगदी सेम तसाच्या तसा थ्री लेयर आहेत यामध्ये. तसंच ही फुग्गाबाही सुद्धा आहे, जशी त्या ड्रेसमध्ये होती ना सेम तशीच फुग्गाबाही घेतलेली आहे आणि इथे छान अशी ही नॉट सुद्धा लावलेली आहे. तर ह्या ड्रेसची आपण संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये खास अशा मी दोन ट्रिक आणि टिप्स सांगितलेल्या आहेत. म्हणजे बघा, जेव्हा आपण रेडीमेड ड्रेस घेतो किंवा वन पीस वगैरे घेतो तर हा मागील भाग आहे ना पुढच्या बाजूला येतो आणि सारखा आपल्याला ड्रेस असा मागच्या बाजूला करत राहावा लागतो. तर असं का होतं, कारण तिथं प्रॉपर कटिंग केलेली नसते. तर मी या शोल्डरची कटिंग प्रॉपर पद्धतीने कशी केली गेली पाहिजे हे खास ट्रिक या कटिंगमध्ये सांगितलेली आहे. त्यासोबतच तुम्ही रेडीमेड ड्रेस किंवा वन पीस वगैरे घेता तर ह्या इथे ना खूप साऱ्या चुन्या घोळ वगैरे येतात, पण हा जो ड्रेस मी वेअर केलेला आहे ना तर त्याचा इथला जर भाग बघणार तर तो अगदी अंगाला चिपकून बसलेला आहे आणि शिवाय इथं एक सुद्धा चुनी किंवा गुडी वगैरे नाही. तर इथं सुद्धा मी खास कटिंगची पद्धत वापरलेली आहे. ही खास पद्धत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. त्याचबरोबर तुमच्यासारख्या अजून ज्या मैत्रिणी असतील शिलाई काम करणाऱ्या त्यांना शेअर करा. काही अडचण असली तर मग मला कमेंट करून नक्की विचारा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात.
त्यासाठी बघा इथे मी छान असं हे कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्यावर एम्ब्रॉयडरी केलेली आहे. ही धाग्याची एम्ब्रॉयडरी आहे आणि मेन फॅब्रिक तीन मीटर आहे आणि हे अस्तर सुद्धा तीन मीटरच घेतलेलं आहे. ही बघा इथं मी ही ड्रॉइंग केलेली आहे ना, याप्रमाणे आपल्याला हा वन पीस बनवायचा आहे. तीन लेयर आहेत आणि पुढे गळ्याला थोडीशी डिझाईन आहे, फुग्गा बाही आहे. तयार उंची आहे अठ्ठेचाळीस, छाती पस्तीस, कंबर तेहतीस, बाही आठ, दंडघेर अकरा आणि शोल्डर आहे पंधरा इंच.
डायरेक्ट कापडावर कटिंग न करता मी इथं पेपर घेतलेला आहे. पेपर इथं हा डबल फोल्ड करून घेतला, म्हणजे याचा मागील आणि पुढील असे दोनही पार्ट आपण पेपरवरच तयार करणार आहोत. हे बघा, तुमचं लक्षात यावं म्हणून मी हे ड्रॉइंग काढलं आणि आता यांचे कोणते कोणते पार्ट राहणार आहेत ते बघा इथं मी सांगितलेले आहेत. ही वरची असणार आहे पेटी आणि खाली अशा ह्या तीन लेयर असणार आहेत. तुम्हाला अजून लांबीला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही चौथी लेयर सुद्धा घेऊ शकतात.
पद्धत सेमच असणार आहे. आता आपण सर्वात आधी वरची पेटी ही कट करून घेऊया, म्हणजे बॉडी पार्ट असं सुद्धा म्हणतात त्याला. वरची पेटी साडे चौदा इंचाची तयार करायची आहे म्हणून इथे साडे पंधरा इंचावर मार्किंग केलं आणि इथं आडवी रेषा मारून यावर शोल्डरचं माप घेणार आहोत. शोल्डर आहे पंधरा, त्याच्या निम्मी साडेसात म्हणून साडेसात इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर एक इंचावर इथं शोल्डरचा उतार देणार आहे, कारण ज्या वेळेला मागील गळा कमी असतो त्यावेळेला शोल्डरचा उतार हा बाहीच्या बाजूला देत असतो.
आर्महोलची लांबी इथे घेतलेली आहे पावणे सात इंच आणि जिथून शोल्डरचा उतार दिला आहे ना तिथून मी पावणे सात मोजलेला आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. इथं छाती आहे पस्तीस इंच, त्यामध्ये आपण तीन इंचाची लुझिंग ऍड करत आहोत. तर लुझिंग का ऍड करत आहोत, कारण मागील गळा हा कमी आहे म्हणून. तर तुम्हाला शंका येईल की प्रत्येक वेळेला तीनच इंच लुझिंग ऍड करायची का, तर नाही, ती साईजनुसार वेगळी वेगळी येते किंवा मागील गळ्यानुसार त्यामध्ये बदल होत जातात. आता तूर्त लक्षात ठेवा की यामध्ये तीन इंच लुझिंग ऍड केलेली आहे, ते टोटल आलेलं आहे अडोतीस, अडोतीसचा चौथा भाग केला तर तो येतो साडेनऊ, साडेनऊ इंचावर एक मार्किंग केलं आणि त्यापुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन. कंबर आहे तेहतीस, कमरेमध्ये दोन इंचाची लुझिंग ऍड केली तर ते आलं पस्तीस, पस्तीसचा चौथा भाग केला तर तो आला आहे पावणे नऊ इंच. इथं पावणे नऊ इंचावर एक मार्किंग केली आणि त्यापुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन. त्यानंतर स्केलच्या साहाय्याने ह्या दोनही मार्किंग आपण जोडून घेतल्या. कमरेच्या बाजूला जवळपास अर्धा ते पाऊण इंच असं हे मार्किंग करून अशी तिरकस रेषा ड्रॉ करून घेतली. हे असं मी का केलं, कारण जेव्हा आपण शिलाई करतो ना तर त्यावेळेला इथं कमरेच्या बाजूचं कापड हे एक्स्ट्रा होतं आणि खालच्या बाजूला हे आपलं कापड येत असतं, त्यामुळे मी आधीच कट करून घेतलेलं आहे. आता गळा रुंदीचं मार्किंग करून घेऊया. गळा रुंदी किती घ्यावी असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा इथं तुम्ही गळ्याची रुंदी तीन सव्वा तीन किंवा साडेतीन इंचापर्यंत घेऊ शकतात. हे तीनही मापे घेतले तरी चालतात आवडीनुसार, पण त्यापेक्षा जास्तही घेऊ नका आणि कमी सुद्धा घेऊ नका, तीन इंचापेक्षा कमी सुद्धा घेऊ नका. मी इथं सव्वा तीन इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर शोल्डरचा उतार देऊन दिलेला आहे. मागील मुंड्याची गोलाई देण्यासाठी इथं फ्रेंच कर्वचा वापर केलेला आहे, किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने जरी ही गोलाई दिली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बघा इथं हा एक इंचावर एक मार्किंग आहे, बरोबर. तर इथं सुद्धा आपल्याला एक इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या बाजूला सुद्धा एक इंचावर एक मार्किंग केलं. आता हे तीन पॉइंट मिळाले, हे तीनही पॉइंट आपण स्केलच्या साहाय्याने जोडून घेऊया. आता बघा पाठीमागच्या भागाला मी इथे एक इंच अंतर वाढवून घेतलं आहे. तर मी असं का केलं आहे, आपण जेव्हा रेडीमेड ड्रेस किंवा वन पीस वगैरे घेतो ना तर काय होतं, पाठीमागचं शोल्डर पुढच्या बाजूला येतो आणि आपल्याला ड्रेस सारखा पाठीमागच्या बाजूला असा करत राहावा लागतो. तर हा प्रॉब्लेम का येतो, तर चुकीच्या कटिंगमुळे. जर तुम्ही अशा पद्धतीने एक इंच अंतर वाढवून घेतलं तर हा प्रॉब्लेम येत नाही, म्हणून हे इथं एक इंच अंतर वाढवून घेतलं आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या किंवा ही कटिंग संबंधीची सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. कटिंगची ही पद्धत तुम्हाला याआधी माहित होती का हे कमेंट करून मला नक्की कळवा. माझी सांगण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथे बघा आपले पुढील आणि मागील असे दोनही पार्ट पेपर पॅटर्नचे कटिंग करून झालेले आहेत. इथं गळा रुंदीचं आणि छातीच्या मापाच्या तिथं कट्स लावून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला फिटिंग करताना अगदी सोपं होऊन जातं. हे जे एक इंच अंतर वाढवलेलं आहे ना, हे फक्त आपल्याला पाठीमागच्या भागाला वाढवायचं आहे, पुढील भागाला हे वाढवायचं नाही. हा बॅक पार्ट आहे आणि बॅक पार्ट मध्ये मी इथं एक इंच अंतर वाढवून घेतलं. गळा रुंदी आपण घेतलेली आहे सव्वा तीन इंच आणि मागील गळ्याची लांबीचं मार्किंग इथं साडेतीन इंचावर केलं आणि इथं असा हा चौरस तयार करून घेतला. फ्रेंच कर्वच्या मदतीने आपल्याला असा हा गोल शेप देऊन द्यायचा आहे. हा पाठीमागच्या भागाचा गळा तयार झालेला आहे. आता आपण पुढील भागाची कटिंग बघूया. तर बघा सर्वप्रथम एक काम करायचं, पुढील भागामध्ये आपल्याला हे जे एक इंच अंतर आपण मागील भागात वाढवून घेतलं होतं ना, ते आधी सर्वात आधी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे पुढील भागामध्ये एक इंच अंतर आपल्याला वाढवायचं नाहीये. जनरली आपण वन पीस घेतो किंवा रेडीमेड ड्रेस घेतो तर ह्या बाजूला ना चुन्या घोळ वगैरे येतो, तर हा प्रॉब्लेम यायला नको, त्यासाठी मी कटिंगची तुम्हाला खास ट्रिक सांगणार आहे. म्हणजे कटिंग मध्ये एक बदल करायचा आहे, तो आपण बघूया. तर बघा हे पुढील भागाचं आपलं जे कटिंग आहे ना, म्हणजे पेपर पॅटर्नचं, तर त्यामध्ये अर्धा इंचावर एक मार्किंग केलं शोल्डरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला सुद्धा अर्धा इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि इथं अशी एक सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजे बघा इथं आपण काय केलं, अर्धा इंचांनी शोल्डर कमी केलेलं आहे. म्हणजे पाठीमागच्या भागाचं शोल्डर आपलं किती होतं, साडेसात होतं, तर पुढील भागाचं शोल्डर मी किती घेतलं आहे, सात इंच घेतलेलं आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर जे नवीन मार्किंग केले आहे ना, तिथं टेप अशा पद्धतीने ठेवायचा, तो दुमडून घ्यायचा आणि जो मध्य मिळाला आहे ना, तर तिथं मध्यापासून पाव इंच आतील बाजूला एक मार्किंग करून अशी तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने या दोनही रेषा एकमेकांना अशा व्यवस्थित मॅच होतील त्या पद्धतीने अशी आर्महोलची गोलाई देऊन द्यायची. म्हणजे पुढील भागाचा हा नवीन आर्महोल आपला ड्रॉ करून झाला आणि तो मी तेवढा कट सुद्धा करून घेतला. आता बघा मी एवढं पेपर कट केला, म्हणजे एवढं जर का आपलं कापड कट झालं तर आर्महोलच्या पुढील भागामध्ये चुन्या किंवा गुड्या वगैरे या वन पीस मध्ये येणार नाही, म्हणून मी अशी कटिंग केलेली आहे. आता बघा शोल्डर दोनही वेगळे वेगळे आहेत, पण शोल्डरची पट्टी मात्र आपल्याला सेम पाहिजे, म्हणून जेवढी मागील भागाची शोल्डर पट्टी आहे तेवढीच आपल्याला पुढील भागाची सुद्धा शोल्डर पट्टी घ्यावी लागेल. गळा रुंदी मात्र दोघांची वेगळी वेगळी येईल. मागील भागामध्ये सव्वा तीन इंच गळा रुंदी आहे तर पुढील भागाची गळा रुंदी ही पावणे तीन येणार आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. तर बघा पुढील भागाच्या गळा रुंदीचं मार्किंग केलं आहे मी पावणे तीन इंचावर आणि गळ्याची खोली म्हणजे गळ्याची लांबी तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता पुढील भागाची. तर बघा मी अशा पद्धतीने एक डिझाईन ड्रॉ करून घेतली. तुम्हाला दुसरी डिझाईन ड्रॉ करायची असली तरी सुद्धा चालेल. मी इथं सात साडेसात इंचाचा पुढील गळा घेतलेला आहे. आता हा पाठीमागचा भाग आणि पुढील भाग आपले म्हणजे पेपर पॅटर्न आपले तयार झालेले आहेत.
आता अस्तरावर कटिंग करून घेऊया. डबल फोल्ड अस्तर घेतलं आणि ते अशा पद्धतीने त्यावर मी पेपर पॅटर्न ठेवून घेतला आणि जे मार्किंग आहे ना त्याप्रमाणे इथं पेपर पॅटर्नचं मार्किंग आपण म्हणजे पेपर पॅटर्न वरून आपण इथं हे मार्किंग करून घेतलं. अगदी खेटून मार्किंग करायचं, जास्त लांबून करायचं नाही. आणि आहे तसंच्या तसं आपण कट करून घेतलं. हा बॅक पार्ट आपला अगदी एक मिनिटात कट झाला पेपर पॅटर्नमुळे. पेपर पॅटर्नमुळे कटिंग करणं अगदी सोपं होऊन जातं. आपल्याकडे ब्लाऊजचेही पेपर पॅटर्न मिळतात. तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर बघा पुढील भागाचं कटिंग करण्यासाठी सुद्धा मी पेपर पॅटर्नचाच वापर केलेला आहे. इथं अस्तर डबल फोल्ड करून घेतलं, बंद बाजूकडे गळा घ्यायचा आणि आहे तसंच्या तसं मार्किंग करून घ्यायचं. हे सुद्धा मी अगदी पेपर पॅटर्नला चिपकून मार्किंग केलं, लांबून मार्किंग केलेलं नाही. हे आवर्जून ही गोष्ट लक्षात घ्या. ज्या मैत्रिणी पेपर पॅटर्नचा वापर करतात ना त्यांच्यासाठी खास. अशा पद्धतीने हा फ्रंट पार्टही आपला कट करून झाला. आता मेन फॅब्रिकवर कटिंग करून घेऊया. मेन फॅब्रिकचे हे दोन फोल्ड केले, त्यानंतर हे चार फोल्ड करून घेतले. त्यावर असा हा पाठीमागच्या भागाचं अस्तर आणि पुढील भागाचं अस्तर असे दोनही मी ठेवून घेतले. पाठीमागचा भाग आपला लांबीला जास्त आहे, आपण पाठीमागचा भाग ठेवला आणि त्यापेक्षा अर्धा इंचांनी सर्व बाजूंना एक्स्ट्रा असं हे मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे.
इथे मध्यावर कट्स लावून घेतला आणि आता हे मेन फॅब्रिक जे आहे ना ते दोनही आपण सेपरेट करून घेऊया. हा झाला पाठीमागच्या भागाची कटिंग आणि पुढील भागाची कटिंग करताना सुद्धा सर्व बाजूंनी अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेऊन आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बघा बाहीची कटिंग सेम आपल्याला अशीच फुग्याची बाही घ्यायची आहे. तर इथं बाहीची लांबी आहे आठ इंच आणि ह्या बाहीच्या कटिंगसाठी दोन इंच कापड आपल्याला उंचीला जास्त घ्यावं लागतं. म्हणजे मला आठ इंचाची तयार बाही पाहिजे आहे, त्यामध्ये दोन इंच मी लांबीला वाढवून घेणार तर माझी आठ इंचाची बाही तयार होईल. आणि गळ्या दंडघेर दंडघेर आहे इथं अकरा इंचाचा. खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला चुणे घ्यायच्या असतात म्हणून दंडघेरामध्ये सुद्धा आपल्याला तीन ते चार इंच एवढं वाढवून घ्यायचं असतं. दहा इंचाची लांबी घेतली आणि इथं अशी एक आडवी रेषा ड्रॉ करून घेतली. इथं बाहीची रुंदी घेतलेली आहे अकरा इंच आणि इथं कॅप हाईट साठी साडेतीन इंचावर एक मार्किंग करून इथं आपल्याला मागील मुंड्याचा म्हणजे मागील हा शेप देऊन दिला बाहीचा आणि पुढे सुद्धा मी खोल शेप देऊन दिलेला आहे. इथं आपल्याला चुण्या घ्यायच्या आहेत तरी सुद्धा हा पुढील बाजूला खोल शेप हा द्यायचाच असतो. इथं बघा दंडघेर आहे अकरा इंच, म्हणजे त्याच्या निम्मी केलं तर ते साडेपाच इंच आलं आणि पुढे जवळपास तीन इंच एवढं मी कापड एक्स्ट्रा घेतलेलं आहे. हे का घेतलं कारण खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला चुणे घ्यायचे आहेत म्हणून आहे ती मार्किंग आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि पुढील भागाला सुद्धा आपल्याला
खोल कटिंग द्यायची आहे, ते माझ्याकडून शूट झालं नाही. आता बघा आपली ही वरच्या पेटीची कटिंग कटिंग झालेली आहे, बरोबर. पूर्ण फ्रॉकची उंची जी होती ती होती अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस मधून मी वरची पेटी घेतलेली आहे साडे चौदा इंचाची, म्हणजे आता खालचा घेर येणार आहे आपला साडे तेहतीस इंच. म्हणजे ही जी प्रत्येक फ्रील आहे ना ही अकरा अकरा इंचाची जर घेतली तर हे बरोबर तेहतीस इंच होतं. आता बघा हे जे कापड आहे ना हे जवळपास दोन मीटर आहे, म्हणजे बघा वरची पेटी आणि बाहीसाठी एक मीटर कापड लागलं. आता हे तीन लेयर आपल्याला कट करायच्या आहेत, तर त्या आडव्या कट करायच्या की उभ्या कट करायच्या असा प्रश्न पडतो. पण आपल्या फॅब्रिकची जशी डिझाईन असेल त्या पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचं असतं. आता माझी डिझाईन अशी ऍडजस्ट होते म्हणून मी ह्या अकरा अकरा इंचाच्या अशा तीन लेयर कट करणार आहे, बरोबर. आता अकरा इंच ही लांबी घ्यायची आणि त्यामध्ये मी एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, कारण खाली आणि वरती आपला अर्धा अर्धा इंच शिलाईला जाणार आहे. म्हणजे मी बारा इंचावर ही कटिंग केलेली आहे. तीच लेयर दुसऱ्या कापडावर ठेवून परत ही दुसरी लेयर कट केली, पुन्हा इथं हे टेपच्या साहाय्याने मार्किंग करून घेतलं बारा इंचावर. अशा ह्या आपल्या आता तीन लेयर कट झालेल्या आहेत आणि वरच्या पेटीची पण कटिंग झालेलीच आहे. तर बघा आता यांचा घेर किती घ्यायचा, पहिली जी लेयर आहे तिचा घेर घेतला एक मीटर, दुसरी जी लेयर आहे तिचा घेर दोन मीटर आणि तिसरी जी लेयर आहे तिचा घेर घेतलेला आहे तीन मीटर. तुम्ही या घेरमध्ये कमी जास्त बदल करू शकता, तुम्हाला जास्त घेर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेर घेऊ शकता. आता आपण मागील गळ्याची कटिंग करूया. ही पेपर कॅनव्हासवर आपण कटिंग करणार आहोत. गळा रुंदी घेतली सव्वा तीन इंच आणि गळ्याची खोली घेतलेली आहे साडेतीन इंच. असा हा चौकोन तयार करून फ्रेंच कर्वच्या मदतीने असा हा गोलाकार शेप देऊन द्यायचा आहे. कॅनव्हास अशा पद्धतीने उलट करून घेतला आणि जे अस्पष्ट मार्किंग दिसत होतं ना त्यावरून असे हे गळ्याचा शेप देऊन दिलेला आहे. बघा हा जो फ्युजिंग कॅनव्हास असतो ना तर त्याची एक बाजू ही म्हणजे त्याच्यावर छोटे छोटे असे प्लास्टिकचे दाणे असतात, तर ती बाजू बरोबर खालच्या बाजूला घ्यायची आणि वरती इस्त्री फिरवायची, त्यामुळे हा कॅनव्हास चिपकून जातो. ते मी अस्तरावर चिपकून घेतला. पुढील गळा आता कट करून घेऊया. त्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे. इथं गळ्याची रुंदी घेतली पावणे तीन आणि गळ्याची लांबी घेतलेली आहे साडेसात इंच. आता बघा इथं असा हा त्रिकोण एक शेप देऊन दिलेला आहे, खालच्या बाजूला असं त्रिकोण आणि वरती फ्रेंच कर्वच्या मदतीने गोलाकार शेप दिलेला आहे. तुम्ही या व्यतिरिक्त दुसरा तुमच्या आवडीचा गळ्याचा शेप देऊ शकतात. ते नंतर मी हे कॅनव्हास डबल फोल्ड करून घेतलं, जे अस्पष्ट मार्किंग दिसत होतं ना त्यावरून असं हे मार्किंग करून घेतलं दुसऱ्या बाजूला. आणि हा गळ्याचा कॅनव्हास पुढील भागाचं जे अस्तर होतं ना त्यावरच मी चिपकवून घेतलेला आहे. याला सेपरेट कापडावर मी चिपकवलेला नाही, म्हटलं दोनही प्रकारे तुम्हाला दाखवणं होईल. मागील बाजूला मी हा वेगळ्या याच्यावर केला आणि पुढील बाजूला वेगळी पद्धत वापरलेली आहे.
त्यानंतर बघा मी इथं ह्या नॉड तयार करून घेतलेल्या होत्या आधीच आणि त्यांना खाली टसल्स लावून घेतले. त्या इथं शिलाई करत असताना जो इथं म्हणजे खाली असा हा ट्रायंगलचा शेप आहे ना, त्याचा जो कोपरा आहे ना तिथं मी ह्या बरोबर नॉड दोनही बाजूंना लावून घेतल्या आणि जी गळ्याची मार्किंग होती ना त्यावरूनच आपल्याला शिलाई करायची आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं, त्यानंतर हे कट्स लावून घ्यायचे आणि हे आपण आतील बाजूला आता फोल्ड करून देऊया. हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायला करून झालेला आहे आणि नॉड लावल्यामुळे हे कोपरे काढणं अगदी सोपं होऊन जातं. याच्यावरून एक दाब शिलाई देऊन देऊया, म्हणजे त्याच्यामध्ये अजूनच जास्त आपल्या कामामध्ये फिनिशिंग दिसेल. हे बघा अशा पद्धतीने हे इथं शिलाई करून झालं आणि इथं ही नॉडही कंप्लीट झालेली आहे. आता सर्व बाजूंनी आपल्याला काठाकाठाने शिलाई देऊन द्यायची आहे आणि जे आपलं अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा कापड आलेलं होतं ना तेवढं आता कट करून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. हे बघा बोलता बोलता आपला इथं हा पुढील भाग तयार झाला.
पाठीमागच्या भागाचा हा जो गळ्याचा कॅनव्हास आहे ना तर तो मी अस्तराच्या कापडावर चिपकवलेला होता. तर इथं आपलं काय आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक हे सेपरेट सेपरेट आहेत. तर ते आपण आता आधी काय करूया, सर्व बाजूंनी त्याला शिलाई करून घेऊया, जसं आपण ब्लाऊजला अस्तर जोडतो ना सेम त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळा आपल्याला शिलाई करायचा आहे. अशी ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. आधीची थोडी सोपी असते नाही का, अस्तराला चिपकवलं की त्यालाच पलटी करून द्यायचं, ते जरा सोपं जातं. पण मला इथं दोनही पद्धती तुम्हाला सांगायच्या होत्या म्हणून मी अशा पद्धतीने हे केलेलं आहे. त्यानंतर गळ्याची शिलाई देऊन दिली, ती कट केला आणि त्यानंतर आपल्याला कट्स जोडून घ्यायचे आहेत. हे आतील बाजूला असं फोल्ड करून घ्यायचं. काय करायचं ना, इथं एकमेकांवर शोल्डर डायरेक्ट शिलाई न करता जो पाठीमागचा गळ्याचा कॅनव्हास आहे ना तर तो पुढच्या बाजूला घ्यायचा. अशा पद्धतीने जर का शिलाई केली ना तर आपलं लॉक सिस्टमचं इथे शोल्डर शिलाई होतं.
सेम त्याच
पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा शोल्डर असं हे एकमेकांवर ठेवायचं आणि मागील गळ्याचा जो कॅनव्हास आहे ना तर तो पुढच्या बाजूला घेऊन घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला टेपच्या तीन रेषा इतपत आपल्याला शिलाई द्यायची आहे. बघा शिलाई दिल्यानंतर तुम्हाला दाखवते असं हे लॉक सिस्टमचं आपलं शोल्डर इथं शिलाई करून झालेलं आहे. बघा इथं तुम्हाला जवळून दाखवते किती छान असा हा शेप आलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, पाठीमागच्या बाजूला जो गळा आहे ना त्यावर एक दाब शिलाई देऊन द्यायची, मी दिलेली आहे. तुम्हाला आठवत असेल आपण पाठीमागच्या भागाची आणि पुढील भागाची कटिंग करताना पाठीमागचा भाग एक इंचांनी जास्त घेतला होता, म्हणून ज्या वेळेला आपण इथं कट्सला कट्स मॅच करतो त्यावेळेला मागचं शोल्डर हे आणि पुढचं शोल्डर हे दोनही सेम न येता ते कमी जास्त येतात. असं का येतं, कारण आपण कटिंग करतानाच त्यावेळेला मागील भाग हा जास्त घेतला होता ना म्हणून.
ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. आणि इथं जे कट्स लावलेले होते ते मात्र एकमेकांना बरोबर सेम आहेत. आता वरची पेटी कट सॉरी शिलाई करून झालेली आहे. तर आता आपण हे खालच्या ज्या लेयर आहेत त्या आपण शिलाई करणार आहोत. सर्वात आधी काय करायचं,
इथे बघा, पहिली फ्रिल तयार करण्यासाठी इथं आपण एक मीटर एवढं कापड घेतलं आणि याची लांबी घेतलेली आहे बारा, म्हणजे हे शिलाई करून अकरा इंचाचं आपल्याला तयार होईल. फ्रिल तयार करण्यासाठी आपल्याला इथं कच्ची शिलाई द्यायची आहे, त्यामुळे मी इथं सेटिंग करून पाच नंबरची शिलाई इथं देत आहे. आणि बघा, अगदी काठाने आपल्याला ही शिलाई देऊन द्यायची. पाच ते सहा इंचापर्यंत धागा असा एक्स्ट्रा शिलाई करायचा.
त्यानंतर पुढील धागा अशा पद्धतीने बरोबर सेपरेट करून घेतला आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला इथं चुण्या घेऊन घ्यायच्या आहेत. या चुण्या घेत असताना कुठेही धागा तुटायला नको याची अवश्य काळजी घ्यायची आणि हळुवारपणे अशा इथं ह्या घेत जायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने माझ्या इथं ह्या फ्रिल तयार झालेल्या आहेत आणि वरची जी पेटी आहे ना त्याला ही पहिली लेअर मी आता शिलाई करून घेणार आहे. ती बरोबर आली आहे का दोघांची साईज म्हणजे लांबी, तर ते मी आधी चेक करून घेतलं. वरची पेटी आता तुरंत बाजूला ठेवली. आता दुसरी लेअर आपण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. इथं पाच नंबरची शिलाई देऊन दिलेली आहे आणि ही जी दुसरी लेअर आहे ना तर हिचं घेर आहे दोन मीटरचा. त्यानंतर बघा धाग्याच्या साहाय्याने बरोबर असं हे हलक्या हाताने असं ओढून घ्यायचं आणि इथं चुण्या तयार करायच्या. या चुण्या व्यवस्थित पॅक राहाव्या म्हणून अशी एक वरून शिलाई दिली ना तरी सुद्धा चालेल. आता पहिली लेअर दुसरी लेअरवर आपण काय करणार आहोत, अशा पद्धतीने ठेवून त्या एकमेकींवर शिलाई करून घ्यायच्या आहेत. या सुद्धा शिलाई करत असताना जर का कापड कमी जास्त झालं तर एक दोन चुण्या अजून घेऊन घ्यायच्या. आता पहिली दुसरी लेअर तयार झाली. आता तिसरी लेअर, तिचा घेर किती आहे, तीन मीटरचा घेर आहे. इथं सुद्धा आपल्याला सेम तीच पद्धत वापरायची आहे. आता बघा इथं धागा मात्र आपल्याला तुटायला नको एवढी काळजी घेतली ना तर छान अशा या फ्रिल येतात. म्हणजे चुण्या घ्यायची ही पद्धत तुम्हाला आवडली का हे कमेंट करून मला नक्की कळवा. अशा नवनवीन आयडिया जाणून घेण्यासाठी चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपल्या इथं वरची पेटी आणि तीनही लेयर तयार झालेले आहेत. तर आता त्या काय ह्या जोडायच्या आधी काय करायचं आहे, आपल्याला खालच्या बाजूला अस्तर लावायचं आहे. तर मी इथं कंबर मोजली तर ती आलेली आहे बारा आणि इथं घेर जो आहे त्याची लांबी आलेली आहे साडे तेहतीस इंच. तर मी काय केलं, इथं चार फोल्ड मध्ये अस्तर घेतला. खालच्या बाजूला मी एकतीस इंचावर मार्किंग केलं आणि वरच्या बाजूला इथं गळ कमरेच्या तिथं घेतलेला आहे बारा इंच आणि त्यानंतर अशी तिरकस रेषा ड्रॉ करून आहे ते मार्किंग मी आता कट करून घेतलं. खालच्या बाजूला असं एक ते दीड इंचापर्यंत गोलाकार शेप देऊन द्यायचा. आता हे दोनही अस्तर मी काय केले, सेपरेट करून घेतले. एक पुढील भागावर आपल्याला अशा पद्धतीने हे शिलाई करून घ्यायचे आहेत.
आता अस्तर आणि फ्रिल म्हणजे या तीनही फ्रिलचा जो घेर आहे ना तो अशा पद्धतीने मी एकमेकांवर शिलाई करून घेतला. त्यानंतर अस्तर खालच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं, एक फोल्ड दुसरा फोल्ड असं करून आपण खालच्या बाजूला इथं शिलाई करून घेतली, म्हणजे जस्ट आपण त्याला गोट वाळणे असं म्हणतो ना, सेम त्याच पद्धतीने. त्यानंतर वरची पेटी आणि खालचा घेर आता एकमेकांना शिलाई करून घेऊया. हे बघा इथं शिलाई करत असताना टेपच्या तीन रेषा एवढं अंतर आपल्याला शिलाई करायचं आहे. आणि इथे सुद्धा बघा ए खालचा घेराचं कापड थोडंसं जास्त आलं म्हणून मी इथं चुणी घेऊन घेतली. तुमचंही असं झालं तर तुम्ही एखादी चुणी वाढवून घेऊ शकता किंवा कमी सुद्धा करून घेऊ शकता. बाहीची शिलाई करताना त्याच्या आधी काय केलेलं आहे, मी कट्स देऊन दिले पुढील भाग लक्षात यावा म्हणून. त्यानंतर खालच्या बाजूने दोन इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथे सुद्धा आपण काठाला एक शिलाई देऊन द्यायची आहे, म्हणजेच गोट वाळून घ्यायचा आहे किंवा तुम्ही इथं पिको केला तरी सुद्धा चालेल. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला जवळून दाखवते. आता आपण इथे इलॅस्टिक लावणार आहोत. तर इलॅस्टिक घ्यायची किती हा मोठा प्रश्न पडत असतो. तर दंडघेर आहे इथं अकरा इंचाचा आणि आपण इलॅस्टिक त्यापेक्षा एक इंचांनी कमी घ्यायची, म्हणजे जो काही तुमचा दंडघेर असेल त्यापेक्षा एक इंचांनी इलॅस्टिक कमी घ्यायची. आणि इथं बघा ती खेचली जाते, असं खेचून आपल्याला जे मार्किंग केलेलं होतं ना आपण दोन इंचाचं त्यावरच आपल्याला शिलाई करायची आहे. आता बघा असं ही शिलाई करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि याची बाहेरील बाजू सुद्धा छान सुंदर अशा ह्या चुण्या आलेल्या आहेत. हा पुढील भाग आहे आपला, पुढील भागावर बरोबर बाहीचा पुढील भाग ठेवायचा आणि तो लक्षात यावा म्हणून मी तेव्हा कट्स दिला होता. ही पण बाहीच्या शिलाई संबंधीची खास ट्रिक आहे, म्हणजे अशा पद्धतीने जर का आपण कट्स लावून घेतला ना तर बाही एकाच साईजच्या तयार होत नाही. शोल्डरच्या दोनही बाजूंना दीड दीड इंच किंवा दीड ते पावणे दोन इंचापर्यंत असं ही मार्किंग करून घ्यायचं आणि त्या पोर्शन मध्ये आपल्याला चुण्या घ्यायच्या आहेत. मी इथं अशा ह्या चुण्या घेऊन घेतल्या आणि जर अंदाज घेतला तर माझं बरोबर कापड मागच्या बाजूला बरोबर आलेलं आहे.
अगदी सोप्या पद्धतीने छान अशी इथं ही फ्रिलची बाही आपली तयार झालेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊया. इथं छातीचं माप आलेलं होतं पस्तीस, त्यामध्ये आपण लुझिंग ऍड केलं तर त्याचा चौथा भाग केला तर ते माप आलेलं होतं साडेनऊ इंच आणि कमरेचा चौथा भाग यामध्येही लुझिंग ऍड केलेली आहे, ते पकडून आलेलं आहे पावणे नऊ इंच. हे दोनही मार्किंग आणि दंड घेराच्या निम्मे असं हे मार्किंग करून घेतलं आणि आता आपण इथं फिटिंगची शिलाई देऊन देऊया. हे बघा अशा पद्धतीने मी फिटिंग करून घेतलेली आहे. आणि बघा ही शिवत असताना चेक करून घ्या, खालच्या बाजूला अस्तर, मध्यभागी दोनही कापड आणि पुन्हा अस्तर या क्रमानेच आपली शिलाई आली पाहिजे. त्यानंतर ही पूर्ण फिटिंगची शिलाई देऊन झालेली आहे. त्याच्या बाजूलाही तुम्ही एक शिलाई देऊ शकता किंवा त्यावरच अजून डबल शिलाई दिली ना तरी सुद्धा चालते.
त्या आता खालच्या बाजूची आपली फिनिशिंग बाकी आहे. तर बघा इथे सुद्धा एक फोल्ड दोन फोल्ड असं करून घ्यायचं, म्हणजे आपण त्याला जे गोट वाळणे असं म्हणतो ना सेम त्याच पद्धतीने मी इथं तुम्हाला जास्त बारीक घ्यायचं असेल तर बारीक घेऊ शकता, थोडं जाड पाहिजे तर जाड घेऊ शकता किंवा कुणाला खालच्या बाजूला जर पिको करायचं असेल तर तुम्ही पिको सुद्धा करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने ही खालची फिनिशिंग सुद्धा आपली रेडी झालेली आहे आणि याचा तुम्हाला फायनल लुक दाखवते. हे बघा, छान असे हे टसल्स, पाठीमागे साडेतीन इंचाचा गळा, पुढे हा डिझाईनचा गळा, बाही ही फ्रिलची आहे आणि त्यानंतर बघा इथं ही डिझाईन छान बटरफ्लायची डिझाईन आलेली आहे. अशा पद्धतीने एक दोन तीन ह्या सर्व लेयर अस्तर आणि छान असा हा फ्रॉक तयार झालेला आहे.
बघा, हा या ड्रेसचा फायनल लुक तुमच्या बरोबर शेअर करत आहे. हा थ्री लेअरचा पूर्ण ड्रेस आपला शिलाई आणि कटिंग याची तुम्ही बघितलेलीच आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.